नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज अस्तर ब्लाऊजची अस्तर जोडता जोडता शिलाई कशी करायची खूप कमी वेळामध्ये ते बघूयात. तर इथं मी अस्तरचा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे आणि ह्या ब्लाऊजचं मी अस्तरचं ब्लाऊजवरती कटिंग केलेलं आहे. तर आपण त्या कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही बघा. तर ब्लाऊज जोडताना नेहमी मी आता दाखवल्याप्रमाणे कटोरी जी आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जोडून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडचे आपल्या दोन्ही कटोरे तयार होतात. तर काय करायचं आहे, अगोदर अस्तरची कटोरी समोरासमोर ठेवायची, त्याच्यानंतर आपला मेन ब्लाऊज आहे तो अस्तरच्या बाजूला उलटा आणि वरती सरळ अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि कडेला एकदम जसं आपलं कटिंग आहे त्याप्रमाणे शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण अस्तर जोडता जोडता लगेच ब्लाऊज तयार करायचा आहे. तर आता दोन्ही अस्तर जोडून घेतलेले आहेत कटोरीला. तर आता बघा एकमेकावरती दोन्ही टोकं ठेवायची, कमी जास्त जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आडवा टक्स 1.5 इंचाचा, उभा टक्स 2.5 इंचाचा याप्रमाणे आपल्याला ब्लाऊजला टक्स घ्यायचा आहे. क्रॉस मार्किंग करायचं आहे आणि क्रॉस मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. डबल शिलाई केल्यानंतर आपल्याला कोना जो आहे तो थोडा थोडा कट करायचा आहे आणि हा आपला कटोरी तयार आहे. आता साईड पट्टी तयार करताना पण आपण व्यवस्थित अशी तयार करायची आहे. तर दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवायचे, त्याच्यावरती आपला मेन ब्लाऊज सरळ ठेवायचा आहे, म्हणजे सरळ बाजू वरती आली पाहिजे, उलटी बाजू अस्तरच्या साईडला आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. म्हणजे दोन्ही आपले सेम एक साईडचं न होता दोन्ही साईडचे दोन पार्ट होतात. नाहीतर भरपूर वेळेस अस्तर जोडल्यानंतर लक्षात येतं की आपल्या एका साईडचे दोन्ही भाग तयार झालेले आहेत, त्यामुळं आपण समोरासमोर पार्ट ठेवूनच अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि आपण अस्तर जोडल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे ब्लाऊजचा. तर ह्याच सेम पद्धतीने आपण इकडच्याही अस्तरला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आपण इथं किती लवकर अस्तर जोडता जोडता ब्लाऊज तयार करत आहोत. तर कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कटिंगचा व्हिडिओ हे बघू शकता, कारण आपण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग केलेलं आहे ब्लाऊजचं. आणि अशा प्रकारचे जे ब्लाऊज असतात त्या ब्लाऊजची कटिंग कशी करायची तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर बघा आपण कटोरी जोडताना कटोरी ठेवलेली आहे, त्याच्यावरती साईड पट्टी ठेवायची आहे आणि कटोरी आणि साईड पट्टीचा भाग न ओढता एकमेकावरती जसा राऊंड आहे आपला त्या पद्धतीने शिलाई करायची आहे. लगेच इथं आपल्याला डबल शिलाई करायची आहे. डबल शिलाई केल्यानंतर एक्स्ट्रा जर भाग झाला असेल तर कट करायचा. तर इकडचा पार्ट जोडताना काय करायचं आहे, साईड पट्टीवरती आपल्याला कटोरी ठेवायची आणि जोडून घ्यायचं आहे आणि कमी जास्त भाग झाला असेल तर खालच्या साईडने कट करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक ब्लाऊजच्या पार्टला नेहमी डबल शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो भरपूर छान दिसतो फिनिशिंगमध्ये. बघू शकता आपली कटोरी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी जोडताना क्रॉस भाग आहे तो खालच्या कडेला दोन्ही टोकं ठेवायचे आणि सरळ बाजू आहे ते एकमेकावरती ठेवून शिलाई करायची आहे. दोन्ही पार्टला त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे.
आपला अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दाब शिलाई करून घ्यायची आहे. दाब शिलाई केल्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीचा भाग सरळ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज सरळ ठेवल्यानंतर त्यावरती आपली क्रॉसपट्टी ठेवायची आहे. सरळ ब्लाऊजवरती ब्लाऊजचा कपडा आला पाहिजे, अस्तरवरती गेलं पाहिजे. आपण जोडताना व्यवस्थित असं जोडलेलं आहे, त्यामुळे आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित तयार होत आहे. आता पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. आणि आता डबल फोल्ड करत करत आपल्याला पॉकेट तयार करायचं आहे आणि शिलाई करायची आहे. म्हणजे इथं एक पट्टी जोडून आपला ब्लाऊज तयार आहे. इथं डबल आपल्याला शिलाई करायची आहे. आता जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे पॉकेट तयार करायचं आहे. आणि तयार करताना जो आतला कपडा आहे तो बाहेर शिलाईमध्ये आला नाही पाहिजे आणि पॉकेट जे क्रॉस बाजू जास्तीची आहे त्या बाजूनी बाहेर काढायचे आहे. एक्स्ट्राचं जे क्रॉसपट्टीचं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता बघा आपलं दोन्ही तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. तर हुकलूक पट्टी तयार केलेली आहे आपण. हुकलूक पट्टी आहे ती 2-2 इंचाची घ्यायची. तर सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवून आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. त्याच्यानंतर पट्टी सरळ पुढच्या बाजूला करायची आणि दाब शिलाई करायची आहे. त्याच्यानंतर पट्टी पूर्ण आतल्या बाजूला फोल्ड करून वरती शिलाई करायची आहे आणि उरलेला एक्स्ट्राचा जो पट्टी आहे तो कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता हुकाची घरं बनवायची पट्टी आहे ती कशी लावायची, उलटा ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची, पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. त्याच्यानंतर दाब शिलाई करायची आणि पट्टी उलटी करायची आहे. आता हे शिलाई मार्जिनला मी मार्किंग केलेलं आहे, त्या मार्जिनच्या वरतीच आपल्याला शिलाई कपडा आला पाहिजे, त्या मार्जिनच्या पुढं आला नाही पाहिजे आणि पट्टी दाखवल्याप्रमाणे बाहेर राहिली पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. कडेला शिलाई करायची आणि त्याच्यानंतर आपण हुकाची घरं बनवून घेणार आहोत. तर दोन्ही आपले पार्ट तयार झालेले आहेत, समोरचा आणि एक पट्टीही लावून तयार झालेली आहे. आता आपण इथं पायपिंग न करता अस्तरच्या कपड्याने त्याला आतमध्ये हातशिलाईला पट्टी जोडून घेत आहोत. तर आपली पट्टी अर्धा इंचाचीच घेतलेली आहे, पाव इंच फोल्ड केलेला आहे. जसं आपण पायपिंगला पट्टी लावतो तसं पट्टी लावायची आणि आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपण इथं हात शिलाई करायची आणि ही शिलाई आहे ती काढून घेणार आहोत. आपण पायपिंगही करू शकता, पण त्यांना असाच हवा आहे त्यामुळे आपण असे तयार करत आहोत. इकडच्याही बाजूला आपण पट्टी तयार करून घेतलेली आहे.
आतल्या बाजूला व्यवस्थित पट्टी फोल्ड करायची, म्हणजे आपल्याला शिलाई करताना प्रॉब्लेम येणार नाही, चुना वगैरे पडू द्यायच्या नाहीत पट्टी जोडताना. तर आता आपण लगेच तिथं हुकचे घरं तयार करायचे आहेत, 5 मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं हुकचे घरं बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले हुकचे घरंही तयार झालेले आहेत. आता आपली हुकलूक पट्टी तयार झालेली आहे. तर आता आपण पाठीमागचा भाग तयार करायचा आहे. पाठीमागचा भाग तयार कसा करायचा ते बघूयात. आता ब्लाऊज सरळ ठेवायचा आहे, म्हणजे उलटी बाजू मशीनच्या पाट्याकडे आली पाहिजे, सरळ बाजू वरती आली पाहिजे. आता हे मार्किंग आहे ते डार्क करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला शिलाई करता येते. सरळ बाजूवरती आहे, उलटी बाजू खाली आहे आणि ब्लाऊजचं मार्किंग आपण बरोबर शिलाई करायची आहे. आता आपण टाचन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पार्ट जो आहे तो हलणार नाही, व्यवस्थित आपल्याला शिलाई करता येईल. जसं मार्किंग आहे तसं शिलाई करायची. तर चौकोनी गळा आहे तर चौकोनी गळ्याचं आपण मार्किंग केलेलं आहे, त्याच्या बाहेर शिलाई करायची आहे, मार्किंगच्या बाहेर शिलाई करायची. आता आपल्याला शिलाई झालेली आहे, हे कट करायचं आहे. कट करायच्या अगोदर आपल्या टाचण्या लावलेल्या आपण ते काढून घ्यायचे आहेत. तर बघा मी टाचण्या जे आपली घासणी मिळते त्याला लावून ठेवलेलं आहे, कारण आपण टाचण्याचं जे असतं त्याला जर लावू शकतो पण वेळ लागतो आपल्याला, त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतं आपल्याला, त्यासाठी अशा ट्रिक वापरायच्या असतात आपण. आता अस्तर आतल्या बाजूला फोल्ड करायचं आहे, व्यवस्थित अस्तरवरती करून घ्यायचं आणि एकदम कडेला थोडंसं अंतर सोडून अस्तर आपल्याला व्यवस्थित हाताने पसरत पसरत शिलाई करायची आहे. जसं आपलं गळाचा आकार आहे त्याच पद्धतीनं शिलाई करायची आहे. तर आता आपण पूर्ण गळ्यावरती शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण उलट्या बाजूने अस्तरच्या बाजूने अस्तर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अस्तर दिसेल आपलं आणि ब्लाऊजचा जेवढा कपडा आहे तो बाहेरच्या बाजूला ठेवून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. नेहमी अस्तर जोडताना अस्तरच्या साईडने शिलाई करायची, म्हणजे आपल्याला बरोबर आपले अस्तर जसं आहे तसं शिलाई करता येते. एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
आता टक्स घालायचा आहे. कमरपट्टी लावायच्या अगोदर नेहमी ब्लाऊजला टक्स घालायचा, साधा ब्लाऊज असो किंवा अस्तरचा, म्हणजे आपली कमरपट्टीमध्ये तो टक्सची शिलाई व्यवस्थित पॅक होते आणि आपला ब्लाऊज छान दिसतो. आता सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची आहे. उलट पट्टी आपलं जे मार्जिन 1.25 इंच घेऊन पट्टी जोडून घ्यायची आहे. तर आपण अस्तर जे आहे ते अशा कलरचं का वापरलं तर स्लीवचा कलर सेम असा आहे म्हणून आपण अस्तर अशा कलरचं वापरलं आहे. तर अशा कलरचे ब्लाऊज कसे कटिंग करायचे तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही बघू शकता. म्हणजे 3-4 कलर असतील तर. आता आपलं फिटिंग करायचं आहे. दोन्ही पार्ट आपले एकमेकावरती ठेवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित करून घ्यायचा आणि आपला हा पार्ट जो आहे तो बरोबर त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि कमी जास्त जे असेल ते मुंड्याच्या तिथं आकार देऊन आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आणि क्रॉसपट्टीच्या साईडने खाली बघायचं, वरती आपल्याला मुंड्याच्या तिथं दोन्ही भाग आपल्याला अस्तर जोडायच्या म्हणजे शोल्डर जोडायच्या अगोदरच बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण सरळवरती एक शिलाई करून घ्यायची आहे आणि मग आपण त्याच्यानंतर अस्तरच्या उलट्या बाजूनी अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून शिलाई करायची आहे. तर दोन्ही साईडला ह्याच पद्धतीने आपण सेम जोडून घ्यायचं आहे. आता आपलं जोडून तयार झालेलं आहे. तर आता आपण स्लीव तयार करायचे आहे. स्लीव्स मी अगोदरच तयार करून घेतलेले आहे, कारण स्लीव्सला आपल्या जॉईंट होता, मग जॉईंट करताना खूप वेळ जातो ब्लाऊज तयार करताना, म्हणून मी अगोदरच स्लीव्स तयार केलेली. समोरच्या भागाला मार्किंग करायचं आहे. स्लीव्सचा मध्य काढायचा आहे. मध्य काढून आपण मध्यापासून स्लीव्स जोडायला सुरुवात करायची आहे. नेहमी स्लीव्स आहे ती म्हणजे बाही जोडताना मध्यापासून जोडायला सुरुवात करायची, कडेपासून जोडायची नाही, मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जर अस्तरला बाही कशी जॉईन करायची किंवा अस्तरला आपली बाही कमी असेल तर जोड कसा द्यावा, तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथं जाऊन तुम्हाला बाहीला जर जोड द्यायचा असेल तर तो कसा द्यायचा ते बघू शकता आणि अस्तरला बाही जर जोडता येत नसेल तर तोही व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपला व्हिडिओ मोठा होतो त्यामुळं मी अगोदरच अस्तर जोडून घेतलेलं होतं, कारण वेळ लागतो बाहीला जॉईंट द्यायला. त्याच्यानंतर आपण दोन्ही साईडच्या स्लीव्स आहे मध्यापासून जोडून घेतलेले आहेत आणि शिलाई आहे ती डबल करायची आहे बाहीला आपल्या. अशा पद्धतीने आपण एक साईडचं जोडलं, आता दुसऱ्या साईडचंही जोडून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीनं बघा मी इथं तुम्हाला परफेक्ट पटापट अस्तर जोडत जोडत ब्लाऊज कसा तयार करायचा ते सांगितलेलं आहे.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर तुम्हाला बिगर अस्तरचा साधा ब्लाऊजची जर शिलाई बघायची असेल तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे साधा ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्ही शिलाई कशी करायची, अस्तरचा असेल तर कशी करायची, सेमच पद्धत असते, फक्त याला आपण अस्तर जोडतो आणि त्या ब्लाऊजला अस्तर नसतं. आता फिटिंग करताना एकमेकावरती भाग ठेवायचे आहेत. अगोदर वर सुलट बाजूनी शिलाई करून व्यवस्थित अशी घ्यायची आहे आणि मग आपण शिलाई करून उलट बाजूने घ्यायची आहे. तर आता आपण इकडच्या साईडने शिलाई केलेली आहे, तर इकडच्याही साईडला सेम पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ब्लाऊज उलट करून घ्यायचा आणि एकदम कडेला अगोदर फिनिशिंगची शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला इकडे फिटिंग करताना कपडा वगैरे आपला गोळा होत नाही, म्हणून आपण अगोदर उलटा बाजूनी एकदम कडेला एक शिलाई करायची आहे दोन्ही बाजूला. आणि त्याच्यानंतर आपला जेवढा दंडघेर आहे दंडघेरचं मार्किंग करायचं आहे. दंडघेरचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला जशाच तशी खाली तशी सरळ शिलाई घ्यायची आहे, कारण आपण परफेक्ट कटिंग आहे आपली, शिलाई बरोबर खाली घेतली तर आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये बरोबर येतो. खालचं कमरेचं मापही घ्यायची गरज नाही. जेवढा आपला दंडघेर आहे दंडघेरला मार्किंग करून खाली तसंच दोन्ही बाजूला सरळमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं बघा इथं आपण अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई केलेली आहे. मुंड्याची जोडीही बघू शकता, दोन्ही साईडचे एकदम परफेक्ट आलेले आहेत, कुठेही खालीवर झालेलं नाही. फिटिंगची शिलाई एकदम सरळ रेषेत आलेली आहे. अशा पद्धतीने आपण खूप कमी वेळेत अस्तरचा ब्लाऊज जो आहे तो तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता फिटिंग आणि लाईन फिटिंगची सरळ आलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.